आज प्रत्येकाच्या घरी गिझर असतो. त्याचं कारण म्हणजे आपल्याला हवं तेव्हा आंघोळीसाठी लगेच गरम पाणी मिळू शकतं. त्यातही आता हिवाळा आहे, अशात आपल्याला सकाळी गरम पाणी हवंच. आपल्याला एका मिनिटात गरम पाणी हवं आणि त्या तापमानात मिळत असतं. आता तुमच्याही घरात गिझर असेल तर आज एक महत्त्वाची गोष्ट जाणून घेणं गरजेचं आहे आणि ते म्हणजे अनेकदा आपण ऐकत असतो की गिझरचा स्फोट झाला. अशा तुम्हालाही भीती असेल तर तुम्ही काय करायला हवं हे जाणून घेऊया. पाण्याशिवाय वापर. जर तुमच्या घरातील गिझर थेट पाण्याच्या टाकीशी जोडलेला असेल आणि अशावेळी जर पाण्याची टाकी ही रिकामी झाली असेल तर गिझर जास्त गरम होऊ शकतो. असं का? तर जर पाणी नसेल आणि गिझर सुरू राहिला तर तो नक्कीच तापणार आहे आणि अशामुळे स्फोट होतो. त्यामुळे गिझर ऑन करण्याआधी नेहमीच हे लक्षात ठेवा, तुमच्या पाण्याच्या टाकीत पाणी आहे की नाही हे तपासा. पाणी नसेल तर बटन चालू करू नका. बटन चालू करण्याआधी पाण्याच्या टाकीत पाणी घाला. योग्य प्रकारे वायरिंग केली नसेल. गिझरची वायरिंग खराब झाली असेल किंवा तुम्हाला कधी शॉर्ट सर्किट झाल्याचं कळत असेल तर तुम्ही लगेच ते दुरुस्त करण्याचा विचार केला पाहिजे, कारण अनेक वेळा गिझरमुळे वायरिंग खूप गरम होते आणि त्यामुळे स्फोट होण्याची शक्यता वाढते. याशिवाय गिझरचा दाब जास्त प्रमाणात वाढतो, त्यामुळे जर वायरिंग ठीक नाही हे तुमच्या लक्षात आले तर त्याकडे लगेच लक्ष द्या. काम झाल्यानंतर गिझर बंद करा. अनेकदा लोक काम झाल्यानंतर गिझरचं बटन बंद करणं विसरतात. असं केल्याने तुम्ही नळ जरी बंद केला असेल तर गिझर हे पूर्ण वेळ गरम होत असतं. त्यामुळे एकतर तुम्ही विजेचं बिल वाढतं आणि पाण्याची क्वालिटी खराब होऊ शकते आणि त्यासोबतच गिझर खराब होण्याच्या देखील शक्यता आहेत. इतकंच नाही तर गिझर खूप वेळ सुरू राहिला तर स्फोट देखील होण्याची शक्यता आहे.